दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र हो, आत्ता सुरू असलेली लोकसभा निवडणूक ही अनेक अर्थानं महत्वाची आहे. अनेक म्हणजे मोजता येत नाही तितके अर्थ लावता येतील याला. एकच सांगायचं झालं तर मागच्या साधारण वीस पंचवीस वर्षांपासून काँग्रेसचा एक घटक असलेला मुस्लिम हा वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांसोबत गेला, एम I am सोबत गेला, वेगवेगळ्या गटांसोबत गेला, विखुरला गेला. त्यामुळं काँग्रेसची हक्काची ताकद कमी झाली, काँग्रेस खिळखिळा झाला. ज्या हेतून, ज्या उद्देशानं, कारण काँग्रेस हा पक्ष नाही, एक विचार आहे, देशाला एकमुष्ट समाज ठेवणारा विचार आहे, त्या पक्षापासून दुरावल्यामुळं काँग्रेसची जी वाताहत झाली ती वाताहत चक्क दोन आकडी खासदार होण्यापर्यंत आली. यावेळी तर अशी परिस्थिती आहे की मोदी शहांच्या नेतृत्वाखालील या सरकारनं काँग्रेसचं खातं फ्रीज केलं, त्यांच्याकडे प्रचाराला पैसा ठेवला नाही, माणसं ठेवली नाही, त्यांचे अनेक महत्वाचे नेते फोडले, प्रचार यंत्रणा अशी कुठेच नव्हती. पण एक चमत्कार झाला की प्रचारात कुठंच न दिसणारा काँग्रेस, त्या काँग्रेससाठी उत्स्फूर्तपणे लोक खिशातून पैसे खर्च करून प्रचार करताना दिसले, विशेषतः मुस्लिम मतदार. अगदी रात्रीच्या नऊ नऊ वाजेपर्यंत तिथं उत्स्फूर्त रांगा होत्या मतदान केंद्राच्या बाहेर. हे परिवर्तन का झालं? मुस्लिम समाजाच्या मनात नेमकं काय आलं म्हणून हे परिवर्तन झालं? यासाठी चर्चा करण्यासाठी आपण <clears throat> मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन या संघटनेचं जिल्ह्यात, तसं तर राज्यभरातच काम करतात, पण जिल्हा अध्यक्ष म्हणून काम करणारे, समाजातल्या तळागाळातल्या घटकांसाठी काम करणारे आणि सर्व समाजाचं सौहार्द राहिलं पाहिजे ही भूमिका घेऊन काम करणारे आमच्या अहमदपूर शहराचे माजी उपनगराध्यक्ष युवक नेते kalimuddin Ahmed याला यांना आपण चर्चेसाठी बोलावलेलं आहे. सर्वप्रथम मी आपलं स्वागत करतो कलीमभाई, नमस्कार. माझा पहिलाच प्रश्न तुमच्या लक्षात आला असेल मी प्रस्तावना केल्यावरून की मुस्लिम समाजामध्ये इतकं परिवर्तन कोणी न सांगता झालं, त्याची काय ठळक कारण तुम्ही सांगू शकाल का?
पहिले तर आपण जे मुद्दा उपस्थित केला, मुस्लिम समाज प्रादेशिक पक्षासोबत जातोय आणि एम I am सोबत बी गेला होता. मी तर सांगतो एम I am सोबत मुस्लिम समाज गेलाच नाही, आपल्या इथला बी गेला नाही आणि बाकी ठिकाणी बी जे गेला, नांदेड सारख्या महापालिकेत किंवा अन्य सोलापूर किंवा
आपल्या इथलं नसेल पण
मोजक्या ठिकाणी विधानसभेला जिथे जिथे मुस्लिम समाजाची लोकसंख्या जास्त आहे, मुस्लिम बहुल एरिया आहे, त्या भागात हे एम I am आपल्या राज्यात येण्या अगोदर अनेक असे पक्ष होते या राज्यामध्ये, मुस्लिम लीग किंवा दुसरे अनेक असे पक्ष होते. त्यावेळेस सुद्धा मुस्लिम समाज त्यांच्यासोबत जात होता. का जात होता? ते स्थानिक नेतृत्व बघून, आणि जे लोक अपक्ष निवडून येऊ शकतात ते क मुस्लिम बहुल एरियामध्ये एम I एमचा किंवा इतर मुस्लिम लीग अशा पक्षाचा एक सहारा घेतात.
मी तुम्हाला थोडं अडवतो. मी हे का विधान केलं की मागच्या निवडणुकीमध्ये एकशे सोळा मतदारसंघ असे आहेत की जिथं मुस्लिम मतं विखुरल्यामुळं भाजपचा फायदा झाला, म्हणून मी हे विधान केलं. आपल्या लातूर पुरतं नाही.
मुस्लिम मत विखुरले असं नाही, अपक्ष बी समजा मुस्लिम थांबले तर कुणी नातेवाईक म्हणून, समाजाचा म्हणून किंवा त्या षडयंत्राच्या मध्ये काही लोक फसतात, एक भावनिक होऊन मतं देतात. एम I म्हणूच नाही, ते एक अपक्ष बी उमेदवार राहिला समजा एम I am तर्फे नाही बी थांबला, एखादी स्ट्रॉंग कार्यकर्ता, जुना कार्यकर्ता, वीस पंचवीस वर्षा त्यानं सामाजिक राजकीय क्षेत्रात काम केलेला, त्यानं अपक्षी थांबला तर लोक मतं देतात. आपल्याला वाटतं ती एम I एमचा वोट बँक आहे, एम I एमचा वोट बँक नाही, ते एक समाज म्हणून आणि त्याचे संबंध म्हणून आणि त्या भागातले स्थानिक समीकरण म्हणून लोक मतं देतात. आणि त्यामुळे आपल्याला असं, आणि कधीच मुस्लिम समाज कट्टर कट्टर पक्षाला, कट्टरवादी पक्षाला पसंत केला नाही आणि करणार बी नाही. कारण देश स्वतंत्र होण्या अगोदर सुद्धा आपल्या देशामध्ये मुस्लिम लीग होती, परंतु मुस्लिम लीगपेक्षा जास्त लोक त्यावेळेस सुद्धा काँग्रेसमध्येच काम करत होते आणि मुस्लिम लीगच्या आव्हानाला लोकांनी प्रतिसाद दिला नाही. त्याच्यामुळेच पाकिस्तानपेक्षाही आज भारतामध्ये मुस्लिम समाज बहुसंख्येने आहे, सुखात आनंदात आहे पाकिस्तानपेक्षाही.
सुखात आनंद मला तेच विचारायचं की यावेळी नेमका असा काय चमत्कार झाला की असदुद्दीन ओवैसी यांना उमेदवार देखील उभे करू दिले नाहीत समाजानं, किंवा त्यांची हिंमत झाली नाही की नको आता आपल्यासोबत समाज. यावेळेस एवढं परिवर्तन होण्यामागं नेमक्या कोणत्या घटना कारणीभूत आहेत असं आपल्याला वाटतं?
लोकांना माहीत झालंय, कट्टरवाद ते हिरवा असो का भगवा असो, ते देशहिताच्या दे देशहिताचा नाही, लोकहिताचा नाही आणि समस्या सोडविणारा नाही. कोणताही कट्टरवाद राहू द्या, लोकांनाही समजलं. आणि पहिल्यापासून मुस्लिम समाजाची भूमिका अशी आहे, ते अनेक वेळा आज समजा आपण जे प्रश्न उपस्थित केलात, काँग्रेससोबत का गेला, ज्या वेळेस देशामध्ये काँग्रेसचं वर्चस्व होता, तर तिसरी आघाडी जेव्हा मैदानात येत होती, ते जनता दलासोबत राहू द्या किंवा इतर पक्षासोबत राहू द्या, त्यावेळेस सुद्धा मुस्लिम समाज एक गरीब नेतृत्व, सर्वसामान्यांचं नेतृत्व, सर्वसामान्यांचे प्रश्न जे पुढे घेऊन जातात असं त्यांना विश्वास वाटत होता, त्यांच्यासोबत राहिलेला आहे. आणि यावेळेस तसा तिसरा पर्याय देशामध्ये
उभा टाकू शकतो.
झालाच नाही ना, तयार झालाच नाही. कारण जे बी झाले दोन पर्याय झाले, एकतर एन डी ए किंवा इंडिया गठबंधन. त्यामुळे एक इंडिया गठबंधनमध्ये जे मित्र पक्ष आहेत, जे काँग्रेस त्याच्यामध्ये मोठ्या पक्षाची भूमिका निभावत आहे आणि यांची जे पॉलिसी आहे सुरुवातीपासून सर्वसमावेशक आहे. काँग्रेसबद्दल तर असं आहे, प्रत्येक समाजाला वाटतंय आमच्यासाठी काहीच केलं नाही, आणि काँग्रेसनं तर सर्व समाजासाठी केलंय.
अगदी बरोबर.
कोणताच असा समाज नाही देशामध्ये त्या समाजासाठी काँग्रेसनं काही केलं नाही. हा थोडं कमी कमी जास्त असं झालं असेल. आणि हे मुख्य कारण मला हे सांगायचं, समाज जे पूर्णपणे इंडिया आघाडीसोबत गेला त्याचं कारण हे जे वातावरण देशामध्ये झालंय, दोन हजार चौदा मध्ये जी निवडणूक झाली होती भ्रष्टाचाराच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात, ती वेगळी लहर होती.
मोदी शाह
दोन हजार एकोणीस मध्ये मुद्दा दुसरा होता, विकासाचा मुद्दा होता, सब सबका विकास सबका साथ असा मुद्दा होता.
सबका साथ
यावेळेस मुद्दा तसा नाहीच. आणि काँग्रेसनेही भरपूर असं मुस्लिम समाजाला दिलं किंवा देणार आहे, दिलं बी नाही आणि देणार बी नाही, ही मुस्लिम समाजाला खात्री आहे त्याची.
माहित
परंतु समाजाला हे समाजाबद्दल जे गैरसमज देशामध्ये कट्टरवादी जे पक्ष पसरवित आहेत, ते त्यांचं म्हणणं असं राहत आहे की काँग्रेसनं आतापर्यंत तुष्टीकरणचं राजकारण केलं. काँग्रेसनं नेहमी तुष्टीकरण असं केलं काँग्रेसनं की एका समाजाला साथ दिलं, एका समाजाची बाजू घेतली. थोडं विचार करा, सामान्य माणूस राहू द्या या देशातला विचारवंत राहू द्या, कुणीही राहू द्या, विचार केला तर समजा काँग्रेसने एका समाजाचीच बाजू घेतली असती, समाज आज कुठे गेला असता? समाजाचं प्रतिनिधित्व दिवसेंदिवस घटत आहे. ते असेंब्ली विधानसभेमध्ये राहू द्या, लोकसभेमध्ये बघा, स्थानिक कॉर्पोरेशनमध्ये बघा किंवा जिल्हा परिषदमध्ये बघा किंवा नगरपालिकेमध्ये बघा, प्रत्येक ठिकाणी घटत आहे. फार असं पक्षाने काही केलं बी नाही आणि का आणि समाजाला समाजाला अपेक्षा सुद्धा नाही फार करल का समाज कष्ट करून मेहनत करून जीवन जगते आणि पुढे तेच समाजाला करावं लागणार आहे.
किमान लाईव्ह तरी
परंतु जे बदनाम करून टाकले एका समाज समाजासाठी केलं, तुष्टीकरणचं राजकारण काँग्रेस पक्ष करतंय आणि एका समाजालाच काँग्रेस उचलून धरलंय, ते विचार केलो तर आपण लोकसभेला राज्यामध्ये आज अठ्ठा अठ्ठेचाळीस जागा आहेत, एकही उमेदवार काँग्रेस पक्षानं मुस्लिम समाजाचा दिला नाही. जिथं अधिकार होता, हक्क होता, त्या जागेवर सुद्धा उमेदवार दिला नाही. असं नाही की निवडून येऊ शकत नाहीत, कारण यावेळेस वातावरण असं आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं तीन पक्ष असल्यामुळे सर्व लोक महाविकास आघाडीसोबत आहेत. त्याचं कारण शेतीमालाला भाव नाही, मजुराला काम नाही, बेरोजगाराला नोकरी नाही आणि जे एक सामाजिक सम हा सौहार्द राहायला पाहिजे समाजा समाजामध्ये तेही राहायला नाही.
सौहार्द
अनेक गैरसमज ह्या सत्ताधारी पक्षाने किंवा सत्तेत जे बसलेत केंद्रामध्ये राज्यामध्ये त्यांनी वाढवलेले आहेत. तर ह्या वेळेस असं फार समाजाला काही भेटलं असं काही नाही, पण एक जागा न दिल्यावरही का गेला, कारण आवश्यक आहे देशहितासाठी, राज्य राज्यहितासाठी, लोकहितासाठी. आणि समाज काही विचार करत नाही, आम्हाला उमेदवारी मिळाली नाही की नाराज व्हायचं आणि आपले विचार जे आहेत ते सोडून टाकायचं. आपण नाव घेत नेहमी नाव घेत आहोत फुले, शाहू, आंबेडकर, आणि एखाद्या सोयऱ्याला उमेदवारी मिळाली नाही, आपल्या जातीला उमेदवारी मिळाली नाही की आपण लगेच भावनिक होऊन जातीवादी पक्षाला साथ देत आहोत, त्यांच्यासोबत जात आहोत. मुस्लिम समाज ते केला नाही. या या लातूरमध्ये तर मी सांगतो, इथं समजा ते जातीवादी पक्षानं मुस्लिम समाजाला उमेदवारी दिली बी असती तर मुस्लिम समाज त्यांच्यासोबत गेला नसता.
नांदेडला पण तसं.
नांदेडलाही समजा राज्यामध्ये किंवा देशामध्ये जातीवादी पक्षाने तर उमेदवारी मुस्लिम समाजाला दिलीच नाही, दिली बी असती तर समाज सोबत गेला नसता. कारण हे क्षणिक विचार करून आपण लोककल्याण करू शकत नाही. लोककल्याण करायचं असेल तर आपल्याला एक व्यापक सर्वांचा विचार करणे आवश्यक आहे.
अतिशय सविस्तरपणे तुम्ही मुद्दे मांडले की का गेला समाज, की त्यातला पहिला मुद्दा होता की इंडिया आणि एनडीए हे दोनच ऑप्शन असल्यामुळं तिसरा पर्याय यावेळेस निर्माण होऊच शकला नाही, ते एक प्रमुख कारण सांगितलं. आणि हे जे सौहार्दता बिघडवण्याचं काम सुरू आहे मागच्या काही दिवसांपासून, वर्षांपासून, त्यालाही वैतागून गेला की आम्हाला करून खाऊ द्या, तुम्ही भले काही नाही देऊ नका, पण आम्हाला आत्मसन्मानानं जगू द्या, ही एक भूमिका मुस्लिमांच्या सोबत चर्चा करताना मला दिसली. आता इंडिया आघाडीसोबत गेला हे ठीक आहे, काँग्रेस कधी अछूत नाही मुस्लिमांना, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अछूत नाही. पण मला एक नवल वाटलं कलीमभाई की उद्धव ठाकरे ज्यांचा पक्षच हिंदुत्वाच्या नावावर, खरं तर मराठी माणसाच्या नावावर आलेला होता, पण भाजपच्या नादाला लागून तर त्यांच्याही पक्षाला तितक्याच उत्स्फूर्तपणे मी परभणीत पाहिलं, निवडणुकीच्या वेळेस होतो, उद्धव ठाकरेंचा उमेदवार होता तिथं, तर मुस्लिम मोहल्ल्यामध्ये रात्री साडेनऊ नऊ वाजेपर्यंत उत्स्फूर्तपणे मतदान. तर उद्धव ठाकरेंच्या सोबत जाण्यामागं त्यांनी प्रबोधनकारांचा ठाकरे चा वसा स्वीकारल्याचं कारण असेल की या भाजपपेक्षा, मोदी शहांच्या भाजपपेक्षा त्यांचं हिंदुत्व तुम्हाला परवडणार आहे? नेमकं काय झाले की इतक्याच उत्स्फूर्तपणे उद्धव ठाकरेंसोबत सुद्धा मुस्लिम समाज यावेळेस गेलेला दिसला?
मुस्लिम समाजाला पहिले तरी हे सांगतो, हिंदुत्वाचा विरोधच नाही. आता जे लोक स्वतःला हिंदुत्ववादी म्हणतात आणि ते मुस्लिम समाजाला एक दुश्मन, शत्रू म्हणून घोषित करतात किंवा तशी प्रतिमा लोकांसमोर मांडतात, कारण हिंदुत्वाला विरोध नाही, ज्याचा त्याचा धर्म आहे, कुणाला कुठं जन्म घ्यायचं हे तुमच्या आमच्या हातात नाही. समजा कुणी हिंदूच्या घरात जन्म घेतला हिंदू होणार, कुणी मुस्लिमच्या घरात जन्म घेतला मुस्लिम होणार, कुणी दलित समाजाच्या घरी जन्म घेतला ते दलित होणार, कुणी ख्रिश्चनच्या घरात जन्म घेतला ख्रिश्चन होणार, कुणी सिखाच्या कुटुंबात जन्म घेतला त्यानं सरदारजी होणार. तर आपल्या हातात काय नाही, ही गोष्टी आपल्या हातातले नाहीत. त्याच्यामुळे कोणत्याही समाजाला मुस्लिम धर्माचा विरोध नाही. ते आंबेडकरी समाज राहू द्या, हिंदू समाज राहू द्या किंवा इतर समाज राहू द्या, ख्रिश्चन समाज राहू द्या, ज्याचा त्या त्याने आपल्या आपल्या धर्माचं पालन करावे आणि त्याप्रमाणे जे चांगलं आहे एकमेकासाठी दुसऱ्यासाठी तसं वागावे, हे उद्देश मुस्लिम समाजासमोर आहे आणि तेच राहणार आहे. काही मोजके लोक समजा काही बोलत असतील, काही सोशल मीडियावर पोस्ट टाकत असतील, अजून काही समजा गैरवक्तव्य भाषणामध्ये करत असतील स्वतःची पोळी भाजण्यासाठी किंवा राजकीय दुकान चालवण्यासाठी, ते वैयक्तिक आणि ते मर्यादित विषय आहे. मुस्लिम समाजाचा पहिल्यापासून ते दृष्टिकोन नाही आणि पुढे राहणार बी नाही. कारण हिंदुत्व आता उद्धव ठाकरेंना जे साथ दिले, हिंदुत्वापेक्षा उद्धव ठाकरेची भूमिका आज बंधुत्वाची आहे आणि ते महत्वाचे आहे. आणि हिंदुत्वामध्ये समजा बंधुत्व आलं तर काय अडचण आहे मुस्लिम समाजाला? ते हिंदुत्व आणि बंधुत्व महत्वाचं हे आहे. आणि जे दुसरे लोक जे हिंदुत्वाची जे हिंदूवादी म्हणून किंवा हिंदुत्व म्हणून जे स्वतःला जे पेश करतात ते असं करतात की मुस्लिम समाज शत्रू आणि दुश्मन आहे आणि त्यांचं बी त्यांच्या बी हिंदुत्वाला आमचा विरोध नाही, कारण ते त्यांच्या धर्माचा विषय आहे, धर्माचं पालन करतील, ते मंदिरमध्ये जातील, कुणी मस्जिदमध्ये जाईल, कुणी गुरुद्वारामध्ये जाईल, कुणी चर्चमध्ये जाईल, कुणी बौद्ध विहारमध्ये जाईल. हे ज्यांचा त्यांचा विषय आहे. एकमेकाला विरोध पहिला बी नाही, पहिले बी नव्हता, आज बी नाही, पुढे बी राहणार नाही.
अत्यंत समर्पक असं उत्तर दिलं तुम्ही. सोशल मीडियाचा विषय काढला कलीमभाई, यावेळेस मी पाहिलं, आता यापूर्वी कसं व्हायचं की कोणीतरी इकडून एखादी पोस्ट टाकायची आणि त्याला काउंटर करणारे पोस्ट तिकडून टाकायचे मुस्लिमाकडून, आणि मग त्याचा इश्यू बनवायचा आणि त्याच्यावर निवडणुका जिंकायच्या. यावेळेस मी पाहत होतो की काही मुस्लिमांच्या पोस्ट फेसबुकवर पडतात का आक्षेपार्ह, मन दुखावणाऱ्या, पण आश्चर्य वाटलं मला की यावेळेस मुस्लिमांकडून एकही आक्षेप, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं ते म्हणा, आम्ही काहीच बोलणार नाही. म्हणजे मी एक मागं टायटल देऊन एक असा एक व्हिडिओ बनवला होता की मुस्लिमांनी शांतीत क्रांती केली, आता बोलत बसायचं नाही, आता करून दाखवायचं. हे तुम्हाला मान्य आहे का माझा हा शब्द की शांतीत क्रांती यावेळेस मुस्लिमांनी केली मतदानातून?
शांतीत क्रांती फक्त मुस्लिम समाजानंच केली नाही, कारण अनेक समाज जे सत्ताधाऱ्यांना कंटाळलेत, देशात जे महागाई आणि मार्केटमध्ये जे मंदी आणि शेतीमालाला भाव नाही आणि नवीन नोकऱ्या नाही, रोज रोजगाराला नोक बेरोजगाराला नोकरी नाही आणि जे नवीन उद्योग व्यापार सुरू करण्यासाठी मार्केटमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत त्या लोकांना बँकेकडून कर्ज नाही, आर्थिक मदत कुणा शासनाचे अनेक योजना बंद झालेली आहेत, शासनाकडून मदत नाही, या कंटाळून बाकी सर्व समाजानंच क्रांती केली आहे. फक्त मुस्लिम समाज सर्व समाजाच्या पाठीशी राहिला.
हम्म.
मुस्लिम समाजाने एकट्यानं क्रांती केली नाही, ही क्रेडिट सर्वांनाच जातो क्रेडिट. कारण हे असं नाही की मुस्लिम समाज एकटा होता, सर्वांची साथ होती, म्हणून काहीतरी निकाल जे जनता विचार करते त्याप्रमाणे लागेल अशी आशा आहे.
तर निकालाबाबत आपण भाकीत केलं ते एक जरांगे फॅक्टर एक महत्वाचा ठरला असं म्हणतात, आणि मुस्लिम म्हणजे डबल एम, डबल एम म्हणल्यापेक्षा ट्रिपल एम म्हणू आपण. तर बीड जिल्ह्यामध्ये जी जादूची कांडी होती, जादूची कांडी म्हणजे काय होते की गोपीनाथरावांना मुस्लिम समाज मतदान द्यायचा, कारण अटलजीच्या नेतृत्वाखाली भाजप मुस्लिमांसाठी अडचणीची नव्हती. पण यावेळी मात्र मी बीड जिल्ह्यातल्या अनेक शे दोनशे मित्रांना, मुस्लिम मित्रांना फोन केला जे की गोपीनाथराव सोबत राहायचे. यावेळेस त्यांना मी विचारलं की तुम्ही कोणीकडे आहात, तर ते म्हणले की नाही, मोदींनी येऊन इथं जे जे काही बोलले तेव्हापासून तर मग आमची उरली सुरली अशा आता संपलेली आहे, जादूची कांडी आता आम्ही मोडून टाकलेली आहे. मला वाटतं मोदी काँग्रेसच्या मदतीला किंवा इंडिया आघाडीच्या मदतीला आले त्यांच्या वक्तव्यातून किंवा शहा, असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, बीडच नाही, आपल्या राज्यामध्ये अनेक असे मतदारसंघ आहेत मुस्लिम समाज उमेदवार बघून
गडकरी
अनेक आहेत, तर कुणाचं नाव घेण्यासारखं नाही, परंतु रा, रा ते नितीन गडकरी गडकरी साहेब असतील किंवा अनेक असे लखनौमध्ये राजनाथ सिंग, त्या त्यांच्या अगोदर लालजी टंडन, त्यांच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयी, अनेक असे उमेदवार होते की समाज पक्षाला न बघता, उमेदवाराला बघता, त्यांच्या कामाला बघता साथ देत होता. आणि समाजाला सत्तेत कुणीही राहू, काँग्रेस राहू, काय कोणताही पक्ष राहू, फार समाजाला अपेक्षा नाहीत आणि राहणार सुद्धा नाही. कारण कसं आहे, समाजाला फक्त समाजाची भूमिका एकच आहे, समाजासोबत अन्याय होऊ नये. न्याय कमी झाला, जास्त झाला ते समाज सहन करल, कारण ते पहिल्यापासून करत आले आणि पुढेही करल. कारण समाजात समाज असं सत्तेवर सरकारवर अवलंबून नाही. समाजाचा दृष्टिकोन, समाजाची शिकवण अशी आहे, जे करील समजा अल्लाच्या कृपेने होईल. आपली मेहनत, आपले कष्ट जोरदार असले पाहिजे, आपली नियत चांगली असली पाहिजे, आपण कामावर फोकस केला पाहिजे. नंतर जे होईल ते होईल. समजा समाज त्याला घाबरत सुद्धा नाही. परंतु मुद्दाम असं झालं, आपले सत्ताधारी पक्षाच्या नेत्यांनी अनेक असे वक्तव्य केले, मन दुखण्यासारखे किंवा वेगळे पाळण्यासारखे, कारण विनाकारण, कारण नसतानाही त्यांनीच असं ढकललं इकडं.
विनाकारण
म्हणजे समाज एका एका ठिकाणी याला अवघडच होता, त्यांनाही सुद्धा मतं देत होते. आता आपल्या बाजूचा जे मतदारसंघ आहे नांदेड लोकसभा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत अं, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेबाला सुद्धा लोकांनी मतं दिले आणि मतं समजा कमी बी दिली असतील आणि समाज सोबत राहिल्यामुळे इतर समाजामध्ये असा संदेश गेला, कारण मुस्लिम समाज सुद्धा सोबत आहे आणि अशोक चव्हाण साहेब साहेबासारखा माजी मुख्यमंत्री यांना ते पाडू शकले.
हो, पण दिली
फक्त मेसेज तर गेला, मतं कमी बी दिली असतील तर कार्यकर्ते जोरात जोमाने कामानं होते, परंतु यावेळेस नव्हते. यावेळेस म्हणजे प्रताप पाटील साहेबाचा वैयक्तिक विरोध नव्हता, जे नेत्यांनी सत्ताधारा सत्ताधारी पक्षातले जे प्रमुख आहेत, राज्यातले आपले उपमुख्यमंत्री असतील, केंद्रातले प्रधानमंत्री असतील, गृहमंत्री असतील, अनेक मंत्री, त्यांनी जे वक्तव्य केले एक मन दुखण्यासाठी आणि वेगळं पाळण्यासाठी, कधी त्यांच्या कपडे बघा, कधी कधी त्यांचे लेकरं बघा, कधी त्यांचे अजून काहीतरी बोलून काहीतरी बोलायचं, त्याच्यामुळे समाज एकवटला आणि यांच्यापासून दूर गेला, इकडं पूर्णपणे आला.
त्यांच्या नेत्यांचा सातत्यानं
का समाज समाजाची प्लॅनिंग नाही, समाजाला त्यांनीच समजा ही करायला भाग पाडले.
भाग पडला. अतिशय चपखल असं उत्तर आपण दिलं. जवळपास वीस पंचवीस मिनिटांपासून आपण आमच्याशी बोललात. आणखी दुसरा भाग मला करायचाच आहे तुमच्याशी. पण मला एक सांगा, आता चार टप्पे झालेले आहेत मतदानाचे, कल सगळे हातात येत आहेत, लक्षात येत आहेत, तुम्हाला काय वाटतं काय होणार आहे चार जूनला?
महाराष्ट्र राज्यात तर महाविकास आघाडी जे झालेली आहे, आपले या राज्याचे बहुजन नेते माननीय शरद पवार साहेब, माजी मुख्यमंत्री आपले उद्धव ठाकरे साहेब व काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले साहेब, आपल्या जिल्ह्याचे नेते अमित भैया देशमुख साहेब, अनेक नेते, हा आपल्या राज्याचे विरोधी पक्ष नेते, स-, स-, विधानसभा सभागृह नेते, अनेक नेत्यांनी जे काम केलं, मेहनत केली, त्या मेहनत मेहनतीला नक्कीच यश येईल. आणि महायुतीपेक्षा, कारण महायुतीमध्ये जे मित्रपक्ष आहेत त्या, त्यामध्ये जे लोकप्रतिनिधी आहेत विधानसभेतले, लोकसभेतले, एकतर ते स्वार्थी आणि कधी पक्ष बदलणारे, कधी आणि विचार सोडणारे, ते अनेक असे लोकप्रतिनिधी आहेत या राज्य सरकारमध्ये.
गद्दार.
त्यांनी एका विचारावर मतं घेतली, एका विचारावर निवडून आले, नंतर त्या विचाराला तुडविले पायाखाली. तर यामुळे असं वाटतंय की लोकांमध्ये ते राग आहे आणि त्यामुळे या राज्यामध्ये महाविकास आघाडी कोणत्याही हालतीत महायुती पेढा महायुतीपेक्षा पुढे राहील कमीत कमी असं वाटतंय. आता अंदाज तर अनेक येतात, कुणी तीसच्या वर सांगतंय, कुणी पस्तीस सांगतंय, परंतु आम्हाला तर असं वाटतंय आता अठ्ठेचाळीस जागा आहेत, पंचवीसच्या वर तर जागा महाविकास आघाडीचे लागतील कमीत कमी.
आपला अंदाज खरा ठरतो की नाही ते बघूया, पण समाज एकवटले होते. महाराष्ट्रामध्ये एम फॅक्टर महत्वाचं ठरलं असं सगळेच मान्य करत आहेत. आपण अतिशय वेळ देऊन आमच्या चॅनलसाठी, आमच्या दर्शकांसाठी उपयुक्त माहिती दिली. पुढच्या भागामध्ये मी एम फॅक्टर मधला जरांगे फॅक्टरवर आपल्याशी चर्चा करणार आहे. आपल्याला काही वेळेच्या मर्यादा असतात, तर पुढचा भाग आपण नक्की उद्या परवा तुम्हाला मी गाठणारच आहे. अत्यंत मौलिक माहिती दिली त्याबद्दल सर्व दर्शकांच्या वतीनं मी आपलं आभार मानतो आणि थांबतो. जय जगत, जय शिवराय. नमस्कार, धन्यवाद.